हरियाणात भाजपची विजयी हॅट्रिक, तिसऱ्यांदा सरकार स्थापन करण्याच्या दिशेनं भाजपची वाटचाल, तर काँग्रेसला अपेक्षित यश मिळवण्यात अपयश, मतांच्या ध्रुवीकरणाचा काँग्रेसला फटका. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सला बहुमत, भाजप आणि पीडीपीला मोठा धक्का. काँग्रेस एनसी कडून सत्ता स्थापनेच्या हालचाली, तर ओमर अब्दुल्ला मुख्यमंत्री होण्याची शक्यता. हरियाणात महिला कुस्तीपटू विनेश फोगटचा विजय, तर मुख्यमंत्री नायब सिंग सैनी आणि भूपेंद्र सिंग हुड्डा ही आघाडीवर, तर जेजेपीचे दुष्यंत चौटेला आणि भाजपचे अनिल विज पिछाडीवर. हरियाणामध्ये काँग्रेसचा सुपडा साफ, येणार येणार म्हणत काँग्रेसनं गुडघ्याला बाशिंग बांधलं होतं, उपमुख्यमंत्री अजित पवारांची खोचक टीका. महाराष्ट्रात पुढील दोन ते चार दिवसात आचारसंहिता लागणार, अजित पवारांचा अंदाज, तर उरलेल्या कालावधीत सरकारची काही कामं मार्गी लागणं अवघड, अजितदादांचे सुतोवाच. हरियाणात काँग्रेसचा पराभव होताच मित्रपक्ष आक्रमक, काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, उद्धव ठाकरेंची पुन्हा मागणी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत एक मोठा नेता प्रवेश करण्याची शक्यता, सुप्रिया सुळेंच्या कारमधील नेत्यानं माध्यमांसमोर चेहरा लपवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तब्येत बिघडली, सोलापूर दौरा आणि राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीसह आज दिवसभरातील सर्वच कार्यक्रम रद्द, विश्रांतीचा डॉक्टरांचा सल्ला. महिला अत्याचाराविरोधात पुण्यात मविआचं आंदोलन, अलका चौकातील आंदोलनात सुप्रिया सुळेंचा सहभाग, बोपदेव घाट अत्याचार प्रकरणावरून सुळेंची गृहमंत्र्यांवर टीका.